और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
डोंबिवली पश्चिमेतील फुले रोडवरील आनंदी कला केंद्राचा मूर्तिकार अचानक पसार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मोठ्या संख्येने भाविकांनी येथे गणेश मूर्तीची बुकिंग केली होती. मात्र जास्तीच्या ऑर्डर्स घेतल्यामुळे आणि एकाकी लोड आल्याने मूर्तिकाराने पलायन केल्याची माहिती समोर आली आहे. मूर्तिकार पळून गेल्याने गणेश भक्तांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले असून भाविकांना हाताला मिळेल ती मूर्ती कारखान्यातून घेऊन जावी लागली. अनेक जणांचे बुकिंगचे पैसे अडकले आहेत. दरम्यान गणेश भक्तांनी मूर्तिकाराविरोधात आवाज उठवला असून संबंधित घटनेची चौकशी करण्याची मागणी केली जात आहे. पोलिसांनाही या प्रकरणाची माहिती देण्यात आली असून घटनास्थळी पोलीस दाखल झाले आहेत.
महिना झाला आमची.
काय कधी बुकिंग ॲडव्हान्स पैसे वगैरे दिलेले होते?
500 रुपयेच दिलेले आम्ही ॲडव्हान्समध्ये.
हां.
पण आता काय, आम्ही गेल्या एक हप्त्यापासून येत होतो. आमचे स्टोनचं काम बाकी होतं.
हां हां.
म्हणजे स्टोनचे पैसे वगैरे नव्हते लावले, ते कॉम्प्लिमेंटरी देणार होते.
अच्छा.
पण एकदा आम्ही दोनदा आलो तर ते बंद होतं.
आता उद्या गणेश स्थापना आहे, मग काय करणार आहे तुम्ही कसं?
तेच आता आम्हाला कसं, इथे काही लोकांनी बुक केलेल्या नेल्यात ऑलरेडी मूर्त्या, तर आमची पण बुक होती आणि काही काही लोकांचं आता बुक गेलेलं आपल्याला पण घेऊन जाणं बरं नाही वाटत आहे. ते लोक आले तर आता आम्ही दुसरीकडे बघतो, नाही तर मग काहीतरी मार्ग तर काढावाच लागेल.
पण या प्रकारे पळून जाणं काय योग्य वाटतं का?
काय आता काय त्यांचे प्रॉब्लेम असतील, आपल्याला पण नाही माहिती काय झालेलं नक्की कसं काय ते, त्यामुळे काय सांगू नाही शकत.
ऑर्डर केली आहे पूर्ण 5,500ची मूर्ती बोलला, आम्ही पूर्ण 3,500 रुपये दिले त्याला. त्याला एक महिन्यापासून सांगतो आम्ही. गेल्या महिन्यात 14 तारखेला आम्ही बोललो की त्याला की आम्हाला मूर्ती 27 तारीख बोलला आधी, नंतर बोलला की तुम्ही 15 तारखेला या. आता आम्ही 4 दिवसापासून रोज फेऱ्या मारतो तरी तो बोलतो होईल होईल होईल, काय होत नाही त्याची मूर्ती.
काय तुम्ही पैसे वगैरे सगळे पेड केले?
पैसे सगळे सगळे दिले पैसे, सगळे पेड केलेत पैसे. फोन तर स्विच ऑफ आहे, दोघांचे फोन स्विच ऑफ आहेत,
काय आता काय लोक काय
भाई, इथे पण सर्व पेड केलेले होते आणि फोन कोण उचलत नाहीये.
सगळ्यांचे फोन स्विच ऑफ आहेत. पूर्ण स्कॅम केला त्यांनी, पूर्ण पैसे.
माहित नव्हतं कुठे काय. ते सकाळी फोन आला तर फक्त बघायला आलो तो फक्त कोणच नाही गेटवर, सर्व पळून गेले, फोन पण नाही कोणाची, काय लागत पण नाही. आणि आपली जी आमची मूर्ती होती ते कोण म्हणजे इथे घेऊन सर्व निघून गेले जे कोण आहे ते.
काय इकडे माहिती दे, म्हणजे कामगार वगैरे काय नाही कोण?
आता तर नाहीये कोण, आहेच नाही, दिसतंय का कोणच नाहीये. ओपनच आहे बघा ना, तुमच्या समोरच आहे, ओपनच आहे.
तुमची पण मूर्ती आहे का? ॲडव्हान्स वगैरे सगळे दिलेले आहे तुम्ही?
रात्रीपासून मूर्ती बघायला आलेलो आम्ही. गेल्या महिन्यामध्ये 7 तारखेला मूर्ती बुकिंग केली आणि ते लोक बोलतात की आज उद्या आज उद्या करतो. आमची मातेची मूर्ती होती, शाडू मातेची. तर ते बोलतात की आज उद्या आज उद्या करत आता गेल्या हप्त्यात पण मी आलो मूर्ती बघण्याकरता. ते बोलले की तुम्हाला शुक्रवारी रेडी करून देतो. म्हणून मी रात्री पैसे घेऊन आलो तर ते लोक काही इथं नव्हते. बोलतो मी तुम्हाला उद्या 11:30पर्यंत करून देतो. आणि नशीब मी आता रस्त्यात जाताना रिक्षा थांबवून उतरून बघतो ते सर्व सर्व गायब झालेले लोक. आता माझी मूर्ती अर्धीच पेंट करून ठेवलेली आहे सर्वांची. इथं म्हणजे अशी पूर्ण
मग तो काय मूर्तिकार पळून गेलाय काय नेमकं माहित?
माहीत नाही, काय माहीत नाही आता कुठे गेले, पण कोणी इथं आहे नाहीच आहे. आता पुन्हा बघायला आलो, पुन्हा कोणीच नाही.
पण लोकांनी मूर्त्या घेऊन गेल्या ज्यांना मिळेल तसे असं काही
तसं काय नाही, अजून काय दिसलं नाही, पण जे रात्री जेवढे तयार होते तेवढे घेऊन गेले बहुतेक.
लोक घेऊन गेले.
हो, काय घेऊन गेले काय नाही घेऊन गेले. बऱ्याचशा मूर्ती इथे पेंडिंग आहेत बघा आतमध्ये, तिकडे पण बघा, आत त्या तर भरपूर आहेत.
प्रतिक्रिया तर दिलेल्याच आहेत, पण हे आपल्याला काही पसंत नाही. अजून काय बोलू शकतो मी ह्या प्रोफेसर?
तुमची पण मूर्ती इथे होती का?
हा आहे, बुक केलेली आहे ना ती मूर्ती, बुक केली होती ऍक्च्युअली, त्यांनी ती दुसऱ्याला मूर्ती दिली.
काय आता तुम्ही आल्यानंतर इथे काय
आता जवळजवळ माणसंच नाही इथे, ते काय बोलणार आता, कोणाशी बोलायचं आता? एवढंच की आम्ही ते ठरवतो की जी हाय रेडी ती उचलायची, न्यायची, बस. अजून काय सांगू शकतो?
मूर्ती बुकिंग केली होती, कधी केली होती ती?
आम्ही एक दीड महिना झाला मूर्ती बुक करून आणि काल आलेलो मी संध्याकाळी.
हा हा.
मला बोलला का सकाळपर्यंत रेडी होते मूर्ती आणि हा गायब झाला.
तर आता तुम्ही इथे आलात, काय माहिती मिळाली तुम्हाला?
मला व्हॉट्सअपवरती भेटली माहिती.
काय माहिती नेमकं काय माहिती मिळाली इथे?
व्हॉट्सअपवरती माहिती भेटली. मला फोन केला एकाने, बोलतो इथला मालक बोलतो फरार झालाय.
आता तुम्ही काय करणार उद्या?
आता मी दुसरीकडे मूर्ती बुक करतोय.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.